Shri Balaji tractors and मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
नेहमीच तो पावसाळा या म्हणीप्रमाणे बेल्ह्यात कायमच वाहतुकीची कोंडी होती. आपण ज्या रस्त्यावर उभा आहे हा बेल्हा जेजुरी महामार्ग, तसा महामार्ग म्हणा, परंतु महामार्ग म्हणता येणार नाही का तर फक्त कागदोपत्री महामार्ग आहे. तसं जर पाहिलं तर आपण आता फुटपाथवर उभा आहे. हा फुटपाथवर घेतल्यामुळं रस्त्यावर वाहतुकीचे दोन वाहनं जरी आली तर ट्रॅफिक जाम होणं, वाहतुकीची कोंडी होणं एक नित्याचा क्रम बनलं आहे. आणि यावर आवाज उठवणारे आहेत सामाजिक कार्यकर्ते म्हणून जे कैलास आवटी आहेत ते कायम आवाज उठवतात. आज ते योगायोगाने आपल्याबरोबर आहेत. आपण समजून घेऊ नक्की काय प्रकार आहे, काय सांगाल कैलास आवटी?
गेले 2-2.5 वर्ष झाले या हायवेचं काम झाल्यापासून मी अनेक वेळा ग्रामपंचायतीला विनंती केली का ह्या ठिकाणी बँक ऑफ इंडिया ते बेल्हा बस स्टॉप या ठिकाणी सातत्याने वाहतूक कोंडी होत असते. ह्या वाहतूक कोंडीसाठी हे जे फुटपाथ आहे या फुटपाथसाठी याच्यावर तुम्ही ना हे फुटपाथ 50% आहे ना तुम्ही डाऊन घ्या, अन्यथा याला सिमेंटचा स्लोप द्या थोडासा एक एक फुटाचा, तर जे हलकी वाहन आहे, जे बाईक आहे छोट्या किंवा जे लाईट व्हेकल आहे हे साईड फुटपाथवर पास होतील, म्हणजे वाहतूक कोंडी व्हायची नाही. यांची नुसती टोलवाटोली, हे सगळे जबाबदारी झटकतात, हे बोलतात. यांच्याकडे अनेक वेळा विनंती केली, 8 दिवसात होईल, 10 दिवसात होईल, असं नुसते बहाणे चालू आहे. आणि शेवटच्या क्षणी असं सांगतात का ते आमचं कामच नाही, ते PWचं आहे, आमचा काही संबंध नाही. मग हे गावच्या लोकांना जर तकलीफ होत असेल तर यांचं काम नाही का ही समस्या सोडवणं? सातत्याने दिवसातून सकाळ संध्याकाळ अनेक वेळा वाहतूक कोंडी होत असते आणि यांची टोलाटोलीची कामं चालू आहे. हे अतिशय खेदजनक आहे, यांच्याच्याने काम होत नाही, ही शोकांतिका आहे आज आम्हाला.
मग आता यातला मार्ग कसा निघेल, काय सांगाल?
याच्यासाठी मी आज यांना निवेदन देतोय, तहसीलला एक निवेदन देतोय, आळेफाटा पोलीस स्टेशनला एक निवेदन देतोय आणि एक त्यांना पण सकाळी निवेदन दिले. पण निवेदन घेतले असताना त्यांनी याच्यावर सही शिक्केसुद्धा दिलेले आहे, टोलवाटोली केली आणि त्यांना स्पष्ट मी सांगितले, याच्यात नमूद केलेलं आहे मी या निवेदनामध्ये का तुम्ही 31 डिसेंबरच्या आतमध्ये या वाहतूक कोंडीची समस्या जर नाही सोडवली तर 1 जानेवारी 2026ला बँक ऑफ इंडियाच्या बिल्डिंगवर जो टावर आहे, मोबाईल टॉवर, त्याच्यावर चढून आंदोलन केलं जाईल. मग या पुढे तू याच्यावर जे काही समस्या उद्भवेल त्याची सगळी जबाबदारी त्यांची असेल.
नवीन वर्षाच्या प्रारंभी आपण एक आंदोलनाचा इशारा देतो.
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच. शेवटी विलाज नाही, आंदोलन हाती घेतल्याशिवाय ही समस्या सुटू शकत नाही. यांना किती वेळा समजून सांगायचं आपण?
सामाजिक कार्यकर्ते कैलास आवटी यांनी शेवटी आंदोलनाचं हत्यार उपसले. हे आंदोलन करण्यापूर्वी प्रशासनाने जागं व्हावं आणि ह्या वाहतूक कोंडीवर काहीतरी उपाययोजना, ठोस उपाययोजना जेणेकरून वाहतूक कोंडी होणार नाही, लोकांची गैरसोय होणार नाही, गावठाणात येणाऱ्या वाहनांची कोंडी होणार नाही, याकडे गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे. Suresh Bhujbal, AB news network, Belhe.